आत्ताची एसटी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. एसटी कर्मचारी पुन्हा उपोषणाच्या पवित्र्यात. 13 फेब्रुवारीपासून उपोषण सुरू करणार. प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी एसटी कर्मचारी पुन्हा उपोषण करण्याच्या तयारीत आहेत. राज्यभरातील एसटी कर्मचारी 13 फेब्रुवारीपासून विभागीय पातळीवर उपोषण सुरू करणार आहेत. तसेच उपोषणानंतरही मागण्या मान्य न झाल्यास आगार पातळीवर काम बंद आंदोलन सुरू करून एसटी सेवा बंद केली जाईल, असा इशारा देखील देण्यात आला आहे. महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढ यांची थकबाकी देण्याबाबत 15 दिवसात मान्यताप्राप्त कामगार संघटनेसमवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन निर्णय घेण्याचे सप्टेंबर 2023 मध्ये मान्य केले होते. परंतु 4 महिन्यांचा कालावधी लोटल्यानंतरही अद्याप बैठक झालेली नाही. त्यामुळे एसटी कामगार प्रचंड संतप्त झाले आहेत. एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग लागू करणे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची प्रलंबित देणी या मागण्यांवर मान्यताप्राप्त संघटनेसमवेत चर्चा करून समितीने शासनास 60 दिवसात अहवाल सादर करण्याचे मान्य केले आहे. परंतु 60 दिवसांऐवजी 4 महिन्यांचा कालावधी संपूनही अहवाल सादर झालेला नाही, असे महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेकडून सांगण्यात आले. मंडळी, एसटी महामंडळाच्या या मोठ्या घडामोडीबद्दल तुम्हाला काय वाटते, कमेंटमध्ये नक्की कळवा आणि एसटी महामंडळाच्या एकमेव चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.